राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार घुमू लागले आहेत. सर्वत्र आचारसंहिता लागू झाली असताना ठिकठिकाणी वेगवेगळ्या खात्याचे भरारी पथक मोठ्या प्रमाणात कारवाई करत आहेत. महाड राज्य उत्पादन शुल्क विभागाने आज मोठी कारवाई केली आहे. आंबेत येथे विनापरवाना दारू विक्री करणाऱ्या इसमावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. समीर यशवंत वायकर असे आरोपीचे नाव असून आंबेत येथील गणेशनगर येथे स्वतःच्या घरामध्ये चोवीस हजार चारशे वीस रुपयांचा दारूसाठा त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. यापूर्वी महाड राज्य उत्पादन शुल्क विभागाने अनेक ठिकाणी विनापरवाना दारू विक्री करणाऱ्या हॉटेल व धाब्यावर मोठी कारवाई केली आहे. यामुळे अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या दारू माफियांची चांगलीच झोप उडाली आहे. रायगड राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक रविकिरण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क रवी राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक रवी कोळसे, उपनिरीक्षक शंकर जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती अपर्णा पोकळे, जवान विजय मुकादम व त्यांचे सहकारी प्रणय हाटे व आदिनाथ चांडवीकर यांच्या टीमने छापामारीत ही मोठी कारवाई केली आहे. अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांनी सावधान, जिल्ह्यामध्ये राज्य उत्पादन शुल्काचे भरारी पथक कारवाई करण्यासाठी सक्रिय झाले आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.